वैद्य होते त्या गावातले. आणि काय झालं, कोणी आरडा नरडा दुखीवारी आला त्याला ते औषध द्यायचे आणि रोग बरा करायचे. पण झालं काय की त्यांची पत्नी गर्भवती असताना तिला आजार झाला. त्यांनी खूप औषध करून पाहिलं पण ती बाई काही वाचली नाही. पण मुलगी मात्र त्यांच्या हातात देऊन ती बाई स्वर्गात गेली. मग आपल्या मुलीच्या पालनपोषणमध्ये काही अडचणी नको, सावत्र आई नको म्हणून त्यांनी दुसरा विवाह काही केला नाही. आणि त्या मुलीला त्यांनी नाव ठेवलं सुरेखा. आणि सुरेखाला त्यांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे वागवलं. इतकं छान संस्कार दिले त्या मुलीला, खूपच छान. रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावणे, शुभम करोती कल्याणम, हरिपाठ, रामरक्षा स्तोत्र, गजानन बावणी, सगळं सगळं त्या मुलीच्या तोंडपाठ झालं. निसर्ग नियमाप्रमाणे उपवर झाली आणि एक चांगल्या घरातला योग्य वर बघितला आणि लग्न करून देण्यात आलं. निर्माण झाला. जोपर्यंत घरातले भांडणं दोघांच्या दरवाजाच्या आत असतात उंबरठ्याच्या आत, तोपर्यंत प्रॉब्लेम नसतो. जेव्हा ते भांडणं दरवाजाच्या बाहेर जायला लागले तेव्हा मात्र एकाचे दोन होऊन ते परत घरात यायला लागले. गाई वेगळी आणि सासू वेगळी, एकाच घरात दोन चुली मांडल्या गेले. चुली तर म्हातारीला मारून टाकायचा आता. मग म्हातारीचं आणि तिचे भांडणं, गेली बापाकडे. तिला माहिती होतं आपला बाप वैद्य आहे बुवा, वैद्याजवळ काहीतरी जडीबुटी असेल. मग गेली, बाबा मला असं काही औषध द्या की म्हातारी मेली पाहिजे 6 महिन्यात, लय त्रास आहे, लय त्रास सुरू झालाय मला. म्हणे बेटा जर आताच मी तुला विष दिलं तर म्हातारी लवकर मरून जाईल आणि तुझं आणि तिचं भांडण आहे, पोस्टमार्टम होईल, तिच्यात विष निघेल आणि विष सापडलं तर मीच विष दिलं, तू बी जेलमध्ये मी बी जेलमध्ये. तर म्हणे मग आपण असं करू, 6 महिन्याचं औषध देऊ तुला. <clears throat> त्यांनी बरणीत ते औषध टाकलं आणि सुरेखाजवळ दिलं आणि सुरेखाला एकच सांगितलं, 6 महिन्यात ही म्हातारी मरणार आहे, बिंदास घेऊन जा, पण मला एक वचन दे की जे वचन प्रत्येक मायबापानं मुलीकडून घेतलं पाहिजे, पण ते वचन कोणीच घेत नाही आजकाल, कारण की मायबापच काही ऐकत नाही. तू उलटून बोलायचं नाही. आपल्या घरातले जेवढे काही भांडणं आहे या उलटून बोलण्यामुळे होतात. 6 महिने तुले सासूनं मारलं, झोडलं, उपटून मारलं तरी उलटून बोलायचं नाही. 7 महिने म्हातारीच्या चहामध्ये, जेवणामध्ये, दुधामध्ये टाकू लागली आणि एक एक दिवस मोजू लागली की आता म्हातारी एक दिवस कमी झाला, 2 दिवस कमी झाले, असं करत करत 2 महिने झाले. काडी पेटवली आणि जर जाळायलाच काही नसलं तर शेवटी काडी काय होऊन जाईल, विझून जाईल ती काडी. मग सासूच्या मनातला राग कमी झाला की उलटून बोलणं कमी झालं ना. भांडणं का होतात? अडेले काडे झालं की भांडणं होतात. जो मोठा आहे त्याचं ऐकून घेतलंच पाहिजे आपण.
घरातले भांडणं का वाढतायत? प्रत्येक घरी भांडणं आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घरी. उलटून बोलण्यामुळे भांडणं वाढतात. तेवढं जर तुम्ही बंद केलं उलटून बोलणं तर कोणतेच भांडणं होणार नाही. <clears throat> मग सुरेखाला हळूहळू वाटायला लागलं की सासूबाई चांगली आहे, आता मरेल. तिला वाईट वाटलं की अरे सासूबाई चांगली आहे. तिने ते औषध घेतलं, जे औषध ते प्रेमानं आणलं होतं ते रागारागाने ते औषध बापाकडे घेतली, पुन्हा रडायला लागली. बाबा आता काय असं औषध द्या की ते औषध जे विष जे अंगात शिरलंय म्हातारीच्या ते निघालं पाहिजे. <clears throat> मग बाबाने ते औषध खोललं आणि एक चमचा ती भुकटी खाल्ली. नका हो बाबा, तुम्ही मरून झालो. त्याने तिला पण खाऊ घातली. ती काजू बदामची भुकटी होती. म्हणे बाबा हे काय आहे? अगं म्हणे वेडाबाई, विष या औषधातलं होतं, विष तुमच्या मनातलं होतं आणि तुमच्या मनातलं विष मारलं म्हणून तुझा संसार सुखाचा झाला. विठ्ठला.